लाईक आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईफ आज जिल्हाधिकारी कार्यालयात शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब व विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम साहेब यांच्या समोर गरजला सिन्नरच्या चिमुकलीचा आवाज सिन्नर मधील बारागाव पिंपरी जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थिनी प्रांजल जाधव यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाचे भाषण केलं ही भाष्य ऐकून मंत्री महोदय मंत्रमुग्न झाले विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम साहेब जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी असिमा मितम मॅडम यांनी सदर विद्यार्थी नेते मनापासून कौतुक केलं व विशेष गोष्ट म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी अशी मी मॅडम यांनी मुलीच्या सोबत असलेल्या पालकांना आपल्या जवळ आवर्जून बोलावून घेतलं व बारागाव पिंपरी शाळेचे त्यांच्या सोबत असलेले शाळेचे मुख्याध्यापक पाटील सो सर सोबत असलेले तंत्रस्नेही शिक्षक सोनवणे सर यांचंही अभिनंदन केलं एकंदरीतच काय तर आज जिल्हाधिकारी कार्यालयात सर्वांचा आकर्षणाचा केंद्र ठरली ती बारागाव पिंपरी जिल्हा परिषद शाळेची विद्यार्थिनी प्रांजल संदीप जाधव माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पिंपरी आहे मी शिक्षणाचे महत्व पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते पुस्तकाने माणसाचे मस्तक सुधारते आणि कोणाचे हस्ताक्ष लाच कोणापुढे आता मस्त काही होत नाही पण लाचारीने कोणापुढे आता मस्त काही होत नाही अशक्य गोष्टी शिक्षणच करू शकते अशक्य शिक्षणच करू शकते क्रांतीची भाषा शिक्षणानेच पेटू शकते नमस्कार सांगितले की पिल्यावर नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई अहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी पाहणाऱ्या महिला माजी पंतप्रधान इंदिरा गांधी एवढे परंतु दावी झालं शिक्षणाने जीवनात क्रांती घडत आहे स्त्री शिक्षणाच्या दिवा पेटवला आहे शिक्षणामुळे

आणि मुलगी ती काळतीच तो शिकत नसला तरी त्याच्या शिक्षणासाठी आटा पिटा आणि ती किती हुशार असली तरी शिक्षण थांबून बाबाच्या खांद्यावरचे ओझे कमी करण्यासाठी लग्नाचा सपाटा सांगा कुठलं न्याय आहे हा असंच तिने अन्याय करत राहायचं आणि एक दिवस सुंदरसाठी बळी जायचे अजूनही हे प्रकार कमी झाले नाहीत जसे कंपनी तिचे प्रॉडक्ट करते अस्तित्व तितक्या झक्याने जोडत जाणारा तुझं अस्तित्व कारण तुला निश्चित करायचं आहे जगत तुझं स्त्रीत्व कारण तुला तुळस माझं स्थान निश्चित करायचं आहे जपत तुझं अस्तित्व अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा